गुड आफ्टरनून मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत IPOबद्दल, पण कोणता? ICICI Prudential Asset Management Company. ही कंपनी बाजारामध्ये IPO घेऊन येते. तर ही कंपनी टॉप असेट मॅनेजमेंट कंपन्यांपैकी एक आहे. MTF, mutual fund आणि PMS याद्वारे हजारो करोड रुपये ही कंपनी मॅनेज करते. कधी येणार आहे IPO? IPO open होतो आहे 12 डिसेंबर 2025ला. क्लोज कधी होणार? क्लोज होणार आहे 16 डिसेंबर 2025ला. अलॉटमेंटची तारीख आहे 17 डिसेंबर 2025. ज्यांना IPO लागला आहे त्यांच्या डीमॅटला ट्रान्सफर होणार 18 डिसेंबर 2025ला आणि NSE BSEवरती लिस्ट होण्याची तारीख आहे ती आहे 19 डिसेंबर 2025. तर का या IPOमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे? तर आधी आपण हे समजून घेऊ की IPOची लॉट साईज काय आहे, प्राईस बँड काय. लॉट साईज जी आहे ना ती मित्रांनो फक्त 6 शेअर्सची आहे. शेअर्सची जी फेस व्हॅल्यू आहे ती फक्त 1 रुपया आहे, 1 रुपया. आणि याचं प्राईस बँड आहे ना 2061 ते 2165 रुपयांदरम्यान आहे. एका लॉटमध्ये मिनिमम इन्व्हेस्टमेंट जर आपण बघायचं ठरलं तर ती होते जवळजवळ 12,900 ते 13,000 रुपये. टोटल IPOची साईज आहे 10,600 कोटी. आता हा फ्रेश इश्यू आहे का? तर नाही, हा फ्रेश इश्यू नाही आहे. जे काही तुम्ही गुंतवणूक कराल तो पैसा कंपनीला मिळणार नाही, तर त्या पैशाचा उपयोग कंपनी भविष्यामध्ये त्यांच्या एक्सपान्शनसाठी किंवा नवीन व्यवसाय उभारणीसाठी किंवा व्हॉटएवर जो काही बिझनेसमध्ये युटिलायझेशन होतं आलेल्या फंडचं तिथे होणार नाही. हा इश्यू OFS आहे, ऑफर फॉर सेल. आता ऑफर फॉर सेल ही काय भानगड आहे? ऑफर फॉर सेल म्हणजे जे प्रमोटर आहेत ICICI बँकेचे आणि ICICI Prudential या कंपनीचे, तर जे प्रमोटर आहेत, जुने गुंतवणूकदार आहेत, ते त्यांचे शेअर्स जे आहेत या IPOद्वारे सामान्य गुंतवणूकदारांना विकतायत. तर हा सगळा पैसा जो काही असेल तो जाणार आहे या जुन्या गुंतवणूकदारांना. इथपर्यंत क्लिअर आहे. आता या कंपनीची फेस व्हॅल्यू म्हणजे प्रत्येक शेअरची फेस व्हॅल्यू 1 रुपये आहे आणि सध्याचं जे त्याचं व्हॅल्युएशन आहे पर शेअर, जे IPOचा बँड आहे तो 2165 रुपये वरची साईज पकडला तर माझ्या अभ्यासानुसार थोडा ओव्हर साईज वाटतो आहे मला. तर आता जर आपण पाहिलं की जे लोक विचार करतात की मी फक्त लिस्टिंग गेनसाठी अप्लाय करतो, जर listing gain मला मिळालं तर वेल अँड गुड. पण बघा GMP बघून म्हणजे ग्रे मार्केट प्रीमियम बघून जर तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर तिथे थोडंसं तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे.
पूर्ण ट्रस्टेड नसतं. GMP जो असतो तो पूर्ण ट्रस्टेड नसतो, कारण काय आहे, त्याच्यावरती ते अनऑफिशियल आहे ना, 100% गॅरंटी नाही आहे. जरी तुम्हाला GMPमध्ये दिसतं आहे की बाबा प्रीमियमवर आहे, लिस्ट होईल, वरती लिस्ट होईल, पण शक्यता देता येत नाही. आणि सध्याचा आजचं तुम्ही मार्केट बघा, सध्याचं जे मार्केटची परिस्थिती आहे तर तिथे प्रीमियम मिळणं म्हणजे आपण ज्याला गेन म्हणतो, listing gain, ते मिळणं थोडंसं तरी शक्यता 70-30 आहे, 70% नाही, 30% येस. तर विचारपूर्वक निर्णय घ्या. तुमचे जे कोणी फायनान्शियल ॲडवायझर असतील त्यांना तुम्ही चर्चा करा, त्यांना विचारा आणि मग IPOमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची का हा निर्णय घ्या. तर मित्रांनो, मी अपेक्षा करतो की तुम्हाला हा video आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि या IPOमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं का, तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जे काही तुमचे कमेंट असतील ते आपण इथे कव्हर करू आणि त्यावरती चर्चा होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी मयूर.